त्या ब्राह्मण काकाला सांगितलं, तुमच्या ताब्यात देतोय तो फक्त संभाजी नाही, तुमच्या ताब्यात देतोय ते स्वराज्याचं भविष्य आहे, तुमच्या ताब्यात देतोय ते महाराष्ट्राचा धाकला धनी आहे, महाराष्ट्राचा धाकला मालक आहे, तुमच्या ताब्यात देतोय. माझी विनंती एवढी आहे, प्राणापेक्षा जास्त जपा. छत्रपती शिवाजीराजे संभाजीराजांना सोडून माघारी फिरले. ए पोरगा बापाचं स्वप्न जाणत होता, पोरगा बापाचं भविष्य जाणत होता. छत्रपती संभाजीराजांना त्या ब्राह्मणाजवळ ठेवण्यात आलं. छत्रपती शिवाजीराजे काळजावर दगड ठेवून माघारी निघून आले. छत्रपती संभाजीराजांचं बालपण आहे. छत्रपती संभाजीराजे त्या ब्राह्मणाजवळ आहेत. बघता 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 बातमी औरंगजेब बादशापर्यंत पोहोचली. कुणीतरी कळवलं, म्हणजे शिवपुत्र संभाजी एका ब्राह्मणाच्या घरी राहतो. त्या ब्राह्मणाला बोलवण्यात आलं. माहिती होतं ब्राह्मण लोक इतरांना स्वतःच्या पात्रात जेवून देत नाहीत, इतरांना ते स्वतःच्या पात्रात जेवायला घालत नाहीत, असा नियम आहे. त्यांची ती तत्व आहेत, त्यांची ती निष्ठा आहे, त्यांचा तो धर्म आहे. औरंगजेब बादशाच्या सेवकांनी काही केलं नाही. त्या ब्राह्मणाला एका पात्रात जेवायला घातलं आणि लहान असणाऱ्या संभाजीराजांना समोर बसवलं. दोन पर्याय होते. संभाजीराजे जर पात्रात जेवले तर धर्म सुटत होता, आणि संभाजीराजे जर पात्रात नाहीत जेवले तर धर्म बुडत होता. धर्म सोडावा की धर्म बुडवावा? ब्राह्मणाच्या डोळ्याला खळकन पाणी आलं, पण शांतपणे मनात विचार केला. पहिला घास पात्रातला उचलला आणि छत्रपती संभाजीराजांच्या मुखात घातला. आजूबाजूला बसलेल्या ब्राह्मणांनी त्याच्याकडे बघितलं. कुणीतरी आजही ब्राह्मणांबद्दल आमच्या मनात विष पेरतं गड्या. कुठलीच जात कधी वाईट नाही, कुठला धर्म कधी वाईट नाही, कुठला पंथ कधी वाईट नाही. एकमेकांबद्दल विष पेरून जगायचं अगोदर बंद करून टाका. सध्या आपण एकमेकांशी एकोप्यानं जगणं गरजेचं आहे. घास त्या ब्राह्मणानं घेतला, डोळ्यात आसव होती, हातात होता तो नुसता घास नव्हता, हातात होता तो धर्म होता. संभाजीराजांच्या मुखात तो घास घातला. कळालं, पटलं सगळ्यांना, ते मान्य झालं. सगळ्यांनी छत्रपती संभाजी राजांना ब्राह्मणाचा मुलगा म्हणून सोडून दिलं. माघारी आल्यावरती त्या ब्राह्मणाच्या शेजारी बाकीची सगळी ब्राह्मण उभा राहिली. त्यांनी विचारलं, असं कसं केलं? अरे परक्याचं पोर तू पात्रात जेवायला कसं घेतलं? तेव्हा त्या ब्राह्मणाने उत्तर दिलं, जर मी आज माझा धर्म सोडला नसता तर भविष्यात हिंदू धर्म बुडला असता, तो जिवंत राहिला नसता. हा छावा जगला पाहिजे, हा वाघ जगला पाहिजे, हा सिंह जगला पाहिजे, याच्यासाठी क्षणभर मी माझा धर्म बाजूला ठेवला. ऐका गड्या, कधी कधी लेकराला बापापासून बाजूला व्हावं लागतं.